नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
नूतन वर्षाच्या स्वागताकरिता जमलेल्या कोल्हापूर व परिसरातील असंख्य भाविकांच्या भक्तिमय भजन भारूड व धार्मिक कार्यक्रम सादरीकरणाने वटवृक्ष मंदिरात सरत्या वर्षास भावपूर्ण निरोप देण्यात आले. दिनांक 31 डिसेंबर रोजी सरत्या वर्षास निरोप व नूतन वर्षाच्या स्वागताकरिता कोल्हापूर, पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक, सातारा, सांगली, सोलापूर, धुळे, अहमदनगर, परभणी, नांदेड इत्यादी राज्यातील विविध जिल्ह्यांसह देश-विदेशातून असंख्य भाविकांची मांदियाळी अक्कलकोटी जमलेली आहे. सर्व भाविकांच्या वतीने वटवृक्ष मंदिरात टप्प्याटप्प्याने धार्मिक कार्यक्रमाचे सादरीकरण होईल. वटवृक्ष मंदिरातील 31 डिसेंबरचे विशेष आकर्षण असलेल्या कोल्हापूर येथील भजनी मंडळाच्या भजन गीतांनी दिनांक 31 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता नूतन वर्षाच्या स्वागतीय कार्यक्रमांना वटवृक्ष देवस्थान परिसरात सुरुवात झाली. उत्तरार्धात सायंकाळी 6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम रंगला. प्रारंभी कोल्हापूर येथील श्री साई समर्थ भजन मंडळ यांच्या सुनील देशपांडे प्रस्तुत नूतन वर्ष हे स्वामींच्या चरणी या भजन गीतांच्या कार्यक्रमात गणेश वंदन गीत सादर करून उपस्थित भाविकांची उत्सुकता वाढविली. यानंतर शिर्डी माझे पंढरी, ओंकार स्वरूपा, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, वासुदेव म्हणा, शेगावीचा राजा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ इत्यादी श्री स्वामी समर्थ, साईबाबा, गजानन महाराज, वासुदेव, संत तुकाराम महाराज, अनेक सत्पुरुष संतांच्या भारूडरूपी भजन गीतांसह अनेक भावभक्तिगीते सादर करून नूतन वर्षानिमित्त पाश्चात्य संस्कृतीस विसंगती देऊन भारतीय संस्कृतीचे व अध्यात्माचे आदर्श जगासमोर मांडले. कार्यक्रमाच्या प्रारंभी सर्व मान्यवर कलाकारांचा मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी श्री स्वामी समर्थांचे कृपा वस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. याप्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, पुरोहित मोहनराव पुजारी, मंदार महाराज पुजारी, व्यंकटेश पुजारी, रासपचे अध्यक्ष आमदार महादेव जानकर, शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले, जिल्हा प्रमुख मनीष काळजे, पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी, श्रीशैल गवंडी, अमर पाटील, अश्विन कोळी, प्रशांत गुरव, देवीदास गवंडी, गणेश दिवाणजी, काका सुतार आदींसह कोल्हापूर येथील असंख्य स्वामी भक्त उपस्थित होते.